mumbai महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार याकडे पूर्ण देशाचे लक्ष लागलेले आहे, कारण की mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे. परंतु ही आर्थिक राजधानी आहे, या आर्थिक राजधानीचे इस्लामीकरण व रोहिंग्या बांगलादेशीकरांची वाढती संख्या बघून या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त चर्चेचा मुद्दा म्हणजे घुसखोर मुक्त mumbai हा बनला होता. परंतु अनेक राजकीय नेत्यांकडून आरोप प्रत्यारोपाची ही लढाई आता शिगेला पोहोचली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. या निवडणुकीत मुंबईकरांचा मुख्य अजेंडा नेमका काय आहे, अशा अनेक मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत गेस्ट पॅनल जोडले गेले आहेत. आज आपण या सर्व मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत अजित चव्हाणजी, भाजपचे मुख्य प्रवक्ते, आणि अयोध्या पोळजी, शिवसेना उबाठाच्या मुख्य प्रवक्त्या. अजितजी, अयोध्याजी, तुमचं या चर्चासत्रात खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न असा आहे, हिंदुत्वाच्या दृष्टीने mumbai महानगरपालिका का महत्वाची आहे?
मॅडम, हा प्रश्न आपण मला विचारला असला तर अतिशय नम्रपणे आपल्या मा
सर, आवाज तुमचा पोहोचत नाहीये नीट.
माझा आवाज आता येऊ शकतोय आपल्याला? नमस्कार, नमस्कार.
बऱ्यापैकी येतोय. येस सर, आवाज येतोय.
नाही, ज्या पद्धतीनं सबंध देश सबंधमध्ये आपण जर बघितलं तर mumbai देशाची आर्थिक राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे की भारताचा जो कोस्टल बेल्ट आहे त्या संपूर्ण कोस्टल बेल्टचं एक फार मोठा अजेंडा आहे. आणि ही मुस्लिम ब्रदरहुड एक जागतिक थिअरी आहे की या ठिकाणी जाऊन मूलतत्ववाद्यांनी ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची महत्वाची ठिकाणे आशियामधली आणि जी इतर धर्मियांचं जिथं प्राबल्य आहे त्या ठिकाणी जायचं, तिथे गर्दी करायची आणि तिथं आपल्या धार्मिक अतिरेकानं इतरांना जगणं मुश्किल करून सोडायचं. हे मी सांगत नाहीये, जागतिक पातळी अनेक रिपोर्ट्स आहेत. अनेक देशांच्या मूळ नागरिकांना तो ते देश सोडून पळून जावं लागलंय या बाह्य आक्रमणामुळे. बांगलादेश आपल्यापासून तुटला, तो कसा तुटला हे आपल्याला माहिती आहे. बंगालची ती सुरुवात आहे. पद्धतींचा थैत परिस्थिती काहीशी मुंबईमध्ये आहे. मी गेली वीस एकवीस वर्ष मुंबईच्या अशा परिसरामध्ये राहत होतो की जो गिरणगाव म्हणून सुप्रसिद्ध होता, परंतु आज त्याच ठिकाणी काय परिस्थिती सामान्य मुंबईकरांच्या करता आहे हे आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की एकीकडे गगनचुंबी इमारती, एकीकडे दाटीवाटीची वस्ती आणि तिथे धर्माचं प्राबल्य झालेलं आहे.
मुस्लिम मतांच्या जोरावरतीच <clears throat> आमदार किंवा खासदार तिथं निवडून येऊ शकतो आणि त्यामुळं बदललेल्या कालावधी का काळाप्रमाणे काही राजकीय पक्षांनी तिथं आपली हिंदुत्वाची कास सोडून दिलेली आहे आणि एका विशिष्ट धर्माच्या लांगुल चालनाचा परिपाक त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. पण मी आपल्याला अतिशय जबाबदारीने सांगतो की महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी मूलतत्ववाद्यांनी खिळखिळी करायची ठरवली म्हणून इथं फक्त आपल्या धर्माचा आहे म्हणून फेरीवाला, बेकायदेशीर धंदे करणारा, भाजी फळं विक्री करणारा, रस्तोरस्ती गल्लोगल्ली जाऊन मासे विकणारा, आमच्या कोळणींकडे पारंपरिक पद्धतीनं मुंबईच्या मासे विक्रीचा व्यवसाय होता, तो व्यवसाय अचानक बांगलादेशींच्या हाती गेल्या काही वर्षामध्ये गेलेला आहे. हा चिंतेचा विषय इथल्या स्थानिक सत्ताधारी पक्षाला वाटला पाहिजे. म्हणून मुंबईमध्ये गेली अनेक वर्ष गल्लोगल्ली रस्तोरस्ती आपण पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्या रस्त्यावरती उतरून स्थानिक जे फळ विक्रेते आहेत, पथारी विक्रेते आहेत, मासे विकणारे लोक, दारोदारी जाऊन फिरणारे लोक जे आहेत त्यांचे आयडेंटिटी प्रूफ्स आम्ही मागितले, अनेक ठिकाणी ते दाखवण्यास यशस्वी ठरले, त्यांच्या तक्रारी केल्या. mumbai असेल, नवी mumbai असेल, ठाणे असेल असेल नाशिक, इथं सातत्यानं गृह विभागानं सर्च ऑपरेशन राबवून रोहिंग्या आणि बांगलादेशींना परत पाठवण्याकामी आम्ही भूमिका घेतलेली आहे. आणि ही निवडणूक संपल्या संपल्या तातडीनं महाराष्ट्रामध्ये एस आय आर होणार आहे. बंगालमध्ये बंगालच्या दिशेनं पायी, रेल्वेनं, मिळेल त्या वाहनानं मध्ये पळणाऱ्या लक्षावधींची जी संख्या आपल्याला दिसली तसाच काहीसा बदल महाराष्ट्रामध्ये सुद्धा होईल. हे सगळे रोहिंगे बांगलादेशी हे त्यांच्या देशात परत पाठवून देणे आणि mumbai महाराष्ट्र घुसखोरी मुक्त करणे, देश घुसखोरी मुक्त करणे हा आमचा निवडणुकीचा अजेंडा नाही, हा आमच्या डीएनए मधला अजेंडा आहे आणि आम्ही तो करणारच. मात्र mumbai ज्यांच्या ताब्यामध्ये होती त्या पक्षाच्या काही लोकांची आज नेमकी परिस्थिती काय आहे ते आपण पाहू शकतो. रशीद मामूला उमेदवारी देण्यामध्ये ते लोक गुंतलेले आहेत, राजकीय सुनता त्यांची झाली आहे आणि दाढ्या कुरवाळण्यामध्ये त्यांना धन्यता वाटते. मात्र त्यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांची बदललेली भूमिका त्यांना लखलाभ. आम्ही मात्र मुंबईच्या, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हिताची भूमिका घेणार.
माझा सारखाच प्रश्न अयोध्याजींसाठी, अयोध्याजी काय सांगाल?
अ, ताई, खरं तर अ, अजितजींचं खूप लक अ, त्यांना आता साथ दिलेला आहे बोलत असताना. अ, माझे जे सगळे पुरावे आहेत ते गाडीत राहिलेत आणि फोन पण डिस्चार्ज झालाय. अ, पण ठीक आहे, तोपर्यंत अ, दोन तीन काही दाखवते. अ, ते काय म्हणाले, काही लोकांची राजकीय सुनता झाली आहे, तिथून मी सुरुवात करते. अ, अजितदादा अगदी खरं आहे, काही लोकांची राजकीय सुनता झाली आहे. जरा मी सुरू जरा मी दाखवते.
हेच का ते ज्यांची राजकीय सुनता झाली आहे? थांबा हा, जाऊ नका. हेच का ते ज्यांची राजकीय सुनता झाली आहे? अजून खूप आहे, पण तुम्हाला लक लकने साथ दिलं, पण तरी काही हरकत नाही. अ, अगर कुरैशी अगर किसी के सामने झुकता नहीं तो आज से ये आशीष शेलार आशीष कुरैशी है. अरे बापरे! खरं म्हणजे देवेंद्रजी असतील किंवा तुमचे पार मोदी साहेबांपासून असतील, सगळेजण लोक कुठल्या कुठल्या मोहल्ल्यामध्ये जाऊन कोणती सुनता करून आलेले आहेत याचे सगळे पुरावे सगळ्या सोशल मीडियावरती आहेत. मी हे दाखवतेच, पण आता हे तिथून त्यांनी म्हणाले की डीएनए, आता यांचेच आर एस एस चे प्रमुख म्हणाले की आमचा आणि त्यांचा डीएनए एक आहे. तर डीएनएच्या तर गोष्टी ह्यांनी करू नये. आणि मी जसे काही पुरावे दाखवले तसा एडिटेड नाही, खरा पुरावा उद्धव साहेबांनी जर त्यांचं हिंदुत्व सोडलंय, जर त्यांनी अशा काही गोष्टी कुठे गोल टोपी वगैरे कुठे घालून जर उद्धव साहेब तुम्हाला गेलेले असतील असा जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तो तुम्ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पुढे आणायचा. अजितजी, माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, भाजपच्या प्रत्येक नेत्याच्या घरी मी आयुष्यभर भांडे घासते, तुम्ही फक्त उद्धव साहेबांचा असा खरा फोटो दाखवा, एडिटेड नाही. कसं आहे ना अजितजी, बोलायला राजकीय सुनता झाली म्हणून बोलायला खूप सोपं असतं, परंतु असे पुरावे दाखवायला खूप अवघड असतं. तुम्ही रशीद मामूचं घेऊन बसताय, बाकीचे तुम्ही किती एकीकडे एम I am सोबत तुम्ही युती करायची, दुसरीकडे तुमचेच लोक म्हणणार की आमचा त्यांच्यासोबत डीएनए आहे. हे असं ढोंगी वागणं कसं येतं बरं अजितदादा तुमच्या सगळ्या नेत्यांना? मला हे माझा हा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, राजकीय सुनता ज्यांची झालेली आहे असं म्हणता, माझा या तुमच्या तमाम नेत्याला माझा एक प्रश्न आहे, उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणजे नेमकं काय केलं हे आम्हाला दाखवा. तुमच्या लोकांसारखं कुठे जाऊन शेलारचं कुरेशी झाले का हे सांगा. किंवा जे अमित साटम, माफ करा उद्धव साहेबांनी नामकरण केले साटम, अमित साटम साहेबांसारखं कुठेतरी जाऊन म्हणजे काहीतरी जोडलेलं आहे का असं आम्हाला दाखवा, मग आम्ही म्हणू.
साठी फक्त घोषणा पुरेशा आहेत का, की काही कृती पण महत्वाची आहे?
ताई, प्रश्न हा कोणाला होता एकदा प्लीज थोडं स्पेसिफाय करा.
हा प्रश्न तुमच्याचसाठी आहे.
बरं, माझ्यासाठी घोषणा अ, <laughs> ताई खरं तर मला आठवण करून द्यायची, मला फक्त मुंबईपुरतं बोलायचं होतं, परंतु जे तुम्ही घोषणांचं म्हणालात ना, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांनी सांगितलं होतं आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू. शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणून माझ्यासाठी शेतकरी हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे मी तिथून सुरुवात करते.
निवडणूक झाल्या झाल्या जी पहिली कॅबिनेट झाली, पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिले दोन निर्णय झाले. एक, छत्रपती शिवरायांच्या जे गडकिल्ले आहेत त्याच्या संवर्धनासाठी उद्धव साहेबांनी पहिला निधी मंजूर केला. त्याच सोबत त्यांचा दुसरा असा निर्णय झाला की शेतकऱ्यांचं सरसकट दोन लाखापर्यंत कर्ज माफ केलं, अगदी बोटाच्या एका ठशावरती, कुठली अटी तटी शर्ती कसलाही ठेवलेला नाहीत. हे फक्त एक जस्ट उदाहरण दिलं. असंच उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही दहा रुपयामध्ये जेवण देऊ. सरकार आलं आणि उद्धव साहेबांनी शिवभोजन नावाची जी थाळी दहा रुपयामध्ये केली आणि तीच कोविड काळामध्ये शिवभोजन थाळी ही पाच रुपयाला दिलेली आहे. हे दोन मी आपल्या पुढे फक्त उदाहरणं दिलेली आहेत. जे आश्वासनं देतात ते पूर्ण करणारे ठाकरे आहेत, नाही की आमचा सातबारा, आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू असं म्हणून दीड वर्ष झालं सरकार आलं तरी पण शेतकऱ्यांचा सातबारा काही कोरा झालेला नाही. असे आम्ही पोकळ आश्वासनं देत नाही, आम्ही पुरे करणाऱ्या घोषणा करतो आणि आश्वासनं देतो आणि ती वचनं पूर्ण करतो आम्ही. ताई
अयोध्याजी, माझा पुढला प्रश्न असा आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची सभा पार पडली, त्यांनी महायुतीवर हल्लाबोल केला, देवेंद्र फडणवीसांवर पण त्यांनी प्रश्न असा विचारला, देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत का? त्यावर देवेंद्रजींनी होय मी हिंदू आहे असं प्रत्युत्तर दिलं. याला तुम्ही कसं बघताय? यावर तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
कसं आहे ना त्यांना कसं आहे ना त्यांना अ, इफ्तार पार्टी सगळ्या गल्ली मोहल्ल्यात जाऊन करायची असते, पण इतरांना हिंदू आहोत का किंवा हिंदूच्या गोष्टी करायच्या असतात. तसंच उद्धव साहेबांनी तसं कुठल्या मोहल्ल्यात जाऊन ते केलं नाही. जर तुम्ही आमच्या हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतात, आमचं हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, जे प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणार आहे. मी आमच्या मोठ्या साहेबांचं अर्थात हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचं सांगते, त्यांनी जो आक्षेप घेतलेला होता, जो देशात राहून, जो राज्यात राहून जो पाकिस्तानचं गुणगान गातो, त्यांना त्या लोकांचा विरोध होता आणि आमचा सुद्धा त्याच लोकांना विरोध आहे. या देशामध्ये राहणाऱ्या सच्च्या देशभक्ताला आणि महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सच्च्या महाराष्ट्र प्रेमीला आमचा कधीच विरोध नव्हता आणि तो कधीच नसणार आहे.
अजितजी, माझा हाच प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्ही कसं बघता या प्रश्नाला?
नाही, ही सगळी राजकीय नौटंकी आहे. माझ्या भगिनी अयोध्याताई पोळ यांनी हे व्यक्तिगत घेऊ नये, पण ताई असा आहे की आपल्याला एक ऐतिहासिक दाखला देतो. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका काय होती ही तुम्हाला किंवा मला किंवा इतर कुणालाही ठरवण्याचा काही अधिकार नाही. छत्रपती संभाजी महाराजांचं ऐतिहासिक पत्र आहे, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की मी म्लेच्छ संहारक शककर्त्याचा <coughs> मुलगा आहे. आता विषय असा आहे की ताई ठीक आहे, तुम्हाला छत्रपती संभाजीनगर हे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी नामकरण केलेल्या नामकरणाला विरोध करणाऱ्या रशीद मामूला तुम्ही देशभक्त समजत असाल तर तुमचं तुम्हाला लखलाभ आहे. मागच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या लोकांनी देशाच्या विरोधामधल्या भूमिका घेतल्या म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या खाली ज्यांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं, ताई असे लोक राष्ट्रभक्त आहेत का हो? ज्या लोकांनी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले आणि इनकी बस्तिया जला दो असं ऑन रेकॉर्ड म्हटल्याचा एफ आय आर मध्ये उल्लेख आहे, हे मी नाही म्हणत ताई. त्या लोकांना आपण उमेदवारी दिली, त्यांच्या बाबतीमध्ये जर ते राष्ट्रभक्त आहे असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या वैचारिक क्षमतेला आमचा सस्नेह जय महाराष्ट्र आहे. कसं आहे, एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण Sudarshan चॅनलवरती बोलतोय, या चॅनलचा प्रेक्षक हा कट्टर हिंदुत्ववादी आहे आणि त्या प्रेक्षकांना मला इतकंच आपल्याला सांगायचंय की आमच्याकडे अशी परंपरा आहे. माझे काका जनसंघाचे पहिले प्रदेशाध्यक्ष ज्यावेळेला होते त्यांच्याकडे गाडी नव्हती, ते सार्वजनिक वाहनातनं फिरून त्यांनी महाराष्ट्रामध्ये पार्टीचा प्रचार केला. आज भारतीय जनता पार्टीची सत्ता असली तरी आमच्या चार पिढ्यांनी आमच्याकडे काहीही नसताना हिंदुत्वावरची निष्ठा सोडली नाही. ज्या पद्धतीनं सन्माननीय उद्धव ठाकरेजींनी हिंदुत्वावरची निष्ठा सोडली आहे त्यामुळंच त्यांचा जनाधार गेला, त्यांचा मताहार गेला आणि सामान्य नागरिकांच्या मनामध्ये निश्चितपणे ज्या पद्धतीनं उबाठानं उमेदवार दिले त्यांचा प्रचार सुरू आहे. मुंबईत तर अक्षरशः उमेदवार एम I एमचे की उबाठाचे ओळखता येत नाही अशा पद्धतीचे उमेदवार जेव्हा मतं मागायला बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाच्या पक्षातनं आम्ही आलेलो आहोत असं म्हणतात तेव्हा लोकांना वाईट वाटतं. दुसरा मुद्दा असा, आपण महाराष्ट्राचे नागरिक आहोत, महाराष्ट्राच्या राजकारणाला एक सुसंस्कृत परंपरा आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला एक आदर्श घालून दिलेला आहे. मला काल खूप वाईट वाटलं आणि ताई पातळी सोडून टीका करायची नाही असा आमचे नेते देवेंद्रजींचा आमच्यावरती संस्कार आहे. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांनी काल देवेंद्रजींच्या मातापित्यांचा उल्लेख केला आणि ज्या अश्लाघ्य पद्धतीनं ते बोलले, मला तर इतकं आश्चर्य वाटलं की वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाकडनं मला थोडा वेळ असं वाटलं की माध्यमांकडनं काही चुकीची बातमी गेली की काय, आपण ते नीट ऐकलं पाहिजे. परंतु महाराष्ट्रामधल्या सुसंस्कृत जनतेला उद्धव ठाकरेजींनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे आईबाप काढले, अजिबात आवडलेलं नाही. ज्यांनी इतकी वर्ष आपल्याला पराकोटीची मदत केली, आपल्या कुटुंबियांवरती गुन्हे दाखल झाले असते, खाजगी विमान करून एका उद्योगपतीला गाडीत घालून आपण वाराणसीला मोदीजींचे पाय धरायला गेलात, आपल्या सालेसाहेबांवर गुन्हा दाखल झाला असता, आमच्या आदरणीय वहिनींवर गुन्हा दाखल झाला असता, रश्मी वहिनींच्या कुटुंबाला त्यामध्ये गोवण्यात आलं असतं, पण ते तसं काही झालं नाही. आपल्या सेना भवनजवळून मेट्रो जावी म्हणून आपण सुभाष देसाईंना पाठवलं. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी आपण मुंबईच्या महापौरांचा ऐतिहासिक मूल्य असलेला बंगला ठाकरे परिवाराच्या सुपूर्द केला. इतकंच नाही तर अगदी छोटे छोटे बालहट्ट ज्यांनी आपले पुरवले त्यांच्याशी आपली राजकीय दुश्मनी झाल्यानंतर इतक्या खालच्या पातळीवरती येऊन त्यांचे आईबाप जे गंगाधरराव फडणवीस संघाचे भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नेते आहेत, सरिताताई तर आताही हयात आहे. आम्ही मासाहेब मीनाताई ठाकरेंचा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सन्मान देवासारखा करतो, सबंध महाराष्ट्र करतो, ही आमची संस्कृती नाही. पण काल खूप वाईट वाटलं आणि असं वाटलं की खरंच जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.
अजितजी, माझा पुढला प्रश्न परत रोहिंग्या बांगलादेशीवर आहे.
आणि मराठीमध्ये एक म्हण आहे की हिराच्या हिरा हिऱ्याच्या पोटी हिऱ्याच्या पोटी गारगोटी येते कधी कधी. आणि वाईट वाटलं, म्हणजे वाईट वाटलं महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारं कृत्य महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांनी केलं. महाराष्ट्राची जनता याचं नक्की उत्तर देईल.
अजितजी, माझा पुढला प्रश्न असा आहे,
दादा परम दादा परंपरेनुसार जो ताईनं प्रश्न विचारला होता सूर्य कुठे निघतो, तर सरळ उत्तर होतं पूर्वेला. आपण पार दक्षिण उत्तर ईशान्य सगळं करत करत आपण उत्तर तर काही दिलंच नाही सूर्य कुठे निघतो. तसंच आपण केलेलं आहात मस्त छान गोल गोल गोल.
नाही, मी तुमच्या टीकेला उत्तर दिला, त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बसलोय ना मी.
काय दादा मी तुमचं पूर्ण ऐक दादा मी तुमचं पूर्ण ऐकत होते, मी इंटरप्ट केलं नाही, आता मला करायचं नाही, मी विनंती करते. तुम्ही ज्या रशीद मामूचं सांगितलात सलीम कुत्ता, आपण त्याबद्दल नाही बोललात. बर, ज्या अ, अ, नाशिकच्या नेत्यांबद्दल तुम्ही बोललात त्याच नेत्यांना तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलात. असो, मला मला भूतकाळात जायचं नाही, मी तुम्हाला रिसेंटली सांगते. जे तुमचे अमित साटम जे जाऊन कलमा पडतात, अ त्याच्या अगोदर मी तुम्ही जे मला म्हणालात की फडणवीस साहेबांच्या आई वडिलांवरती, मी त्या सभेला होते तिथे, मी तर काही ऐकलं नाही की उद्धव साहेबांनी त्यांच्या आई आई वडिलांवरती बोलले. पण तुम्हाला जर तसं वाटत असेल तर आम्हाला त्याचं असं काही नाही, पण त्यांनी ते उद्धव साहेब बोललेच नाहीत. पण जर त्यांनी म्हणाले की फडणवीस, आता पूर्ण ऐका, जर फडणवीस हिंदू आहेत का, मला याच्यावरती ते जरा तपासा, या याचा अर्थ कसा जातो मी सांगते. एकीकडे तुमच्या अमित साटम सारखी लोक, नितेश राणे सारखी लोक जाऊन असं दुवा पडतात, अमित साटम सारखी लोक जाऊन कलमा पडतात, मोदी साहेबांसारखी लोक जाऊन, दादा प्लीज हा, ही सगळी लोक जेव्हा आपल्या धर्माचं म्हणजे अभिमान न बाळगता दुसऱ्या धर्मामध्ये जाऊन कलमा पडतात, मग अशा अशा आम्ही म्हणणार नाही का की आशिष शेलार खरंच हिंदू आहेत का, तपासून घ्या. कारण त्यांनी एकदा नव्हे दोनदा नव्हे कितीदा अमित साटम
आराध्याजी, वेळेच्या अभावामुळे मला इथेच तुम्हाला तोडावं लागेल.
मग तसा आमचाही आहे. आणि तुम्ही ज्या बाल हट्ट किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी बोलतायत ना, तर Sudarshan चॅनल हे हे हिंदूंचा, कट्टर हिंदूंचा आहे.
अयोध्याजी, अयोध्याजी, अजितजी, आपला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
मग तुम्ही जे तुमची जी एम I am सोबत युती झाली तुम्ही त्याबद्दल का नाही बोलत? एम I am सोबतच्या युतीबद्दल बोला. सलीम कुत्ता बद्दल तर तुम्ही बोलत नाही, नितेश राणे बद्दल तुम्ही बोलत नाही, आशिष शेलार बद्दल तुम्ही बोलत नाही.
उत्तर देऊ
आणि ज्या उद्धव साहेबांनी अशी कुठलीही कृती केली नाही, परंतु तुम्ही पुन्हा फिरून तिथेच येता.
वेळेच्या अभावामुळे आपण खूप जास्त असं या विषयावर विस्तारितरित्या बोलू शकणार नाही. एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे, पुढील पाच वर्षात मुंबईकरांना नेमकं काय वेगळं मिळणार?
मॅडम, आत्ता जी मुंबई आहे ही मुंबई अतिशय बदललेली मुंबई आपण अनुभवू शकत असाल. मुंबईच्या आसपास जो इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी नरेंद्र मोदीजींच्या दूरदृष्टीतनं करून दाखवलेला आहे, याच्या काही पट अधिक इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास पुढच्या पाच वर्षामध्ये झालेला असेल. मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर होण्याकरता आपण अग्रेषित झालेलो आहोत आणि सर्वसामान्य मुंबईकरांना स्वच्छ मुंबई, सुरक्षित मुंबई, वेळ वाचवणारी मुंबई, ट्रॅफिक पासून मुक्तता देणारी मुंबई. आपण जर बघितलं असेल आता मेट्रोच्या ज्या मेट्रोला उशीरच मुळात उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंमुळे झाला, त्या मेट्रोमध्ये बसून आज मुंबईकर शतशः धन्यवाद देत आहेत भाजपला, देवेंद्रजींना आणि मोदीजींना. त्याच्याकरता आमचं सरकार आल्यानंतर इतक्या वेगानं हालचाली झाल्या, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स इतक्या कमी वेळामध्ये पूर्ण होऊ शकतात याचं इतकं आश्चर्य सामान्य जनतेला आहे. पण त्याही पेक्षा अधिक वेगानं नवी मुंबई, मुंबई, ठाणे, महामुंबई, कल्याण, डोंबिवली, बदलापूर आणि संपूर्ण एम एम आर रिजन हे अतिशय चांगल्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास करून एकमेकाशी जोडलं जाऊन येत्या काळामध्ये मुंबईकरांचा प्रवास सुसह्य व्हावा.
अजितजी, यालाच अनुसरून माझ्याकडे दुसरा प्रश्न असा आहे, सत्तेत असताना मुंबईतील घुसखोरी, झोपडपट्टी वाढ का थांबली नाही?
माझे नेते याचा प्रश्न आपण अयोध्याजींना विचारला पाहिजे, का नाही थांबली, याचं उत्तर ठाकरेंनी दिलं पाहिजे. त्याचं कारण निवडणूक आली की ठाकरेंनी आजपर्यंत झोपड्या कायदेशीर करू, झोपड्या कायदेशीर करू, घरं देऊ असं सांगितलं. एस आर चे प्रोजेक्ट पोचले, त्या माध्यमातून बिल्डर पोचले आणि त्यांच्याकडनं पैसा खाल्ला. माझे नेते आदरणीय देवेंद्रजींनी पुढच्या काही वर्षामध्ये झोपडपट्टी मुक्त मुंबईचा नारा दिलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, पंचावन्न हजार कोटींच्या रस्त्याचं भूमिपूजन केलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते की जन्मात हा रस्ता होऊ शकणार नाही.
चार वर्ष आणि फक्त आठ महिन्यामध्ये कुदळ मारल्यापासून समृद्धीच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालेलं होतं. पंचावन्न हजार कोटींचा प्रोजेक्ट आंतरराष्ट्रीय मदतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं परतफेडीची योजना कार्यान्वित करत माझे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला. अटल सेतू करून दाखवला, कोस्टल रोड करून दाखवला. मुंबईमधल्या कचऱ्याची समस्या पूर्णपणे नाहीशी कशी होईल आणि ज्या पद्धतीनं मुंबईत ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्या पूर्णपणे मुक्त कशा होतील त्याची सुरुवात धारावीपासून होईल. आपण हा कार्यक्रम सेव्ह करून ठेवा. मी आपल्याला देवेंद्रजींच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मुंबईकरांना शब्द देऊ इच्छितो, फक्त आणि फक्त विकासाला मत म्हणजे कमळाला मत, देवेंद्रजींना मत, मोदीजींना मत, कमळाला मत म्हणजे तुम्हा स्वतःला मत, विकासाला मत. एक लक्षात घ्या, यांची जी युती आहे.
खूप खूप धन्यवाद अजितजी, खूप खूप धन्यवाद अयोध्याजी, तुम्ही वेळात वेळ काढून या कार्यक्रमात सहभागी झालात आणि या चर्चासत्राचा एक भाग ठरलात. खूप खूप धन्यवाद. आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, मुंबई महानगरपालिका ही केवळ एक स्थानिक स्वराज्य संस्था नसून ती देशाच्या आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक दिशेला आकार देणारी सत्ता आहे. घुसखोरीचा प्रश्न असो, मुंबईकरांच्या मूलभूत सुविधा असोत की विकासाचा समतोल, या निवडणुकीत मुंबईकर मतदार फक्त घोषणा नाही तर ठोस उत्तर मागतोय. आरोप प्रत्यारोपाच्या या राजकारणातून बाहेर पडून मुंबईला सुरक्षित, सक्षम आणि सर्वसमावेशक बनवण्यासाठी कोणाकडे स्पष्ट रोड मॅप आहे हे ठरवण्याची वेळ आता मुंबईकरांवर आली आहे. प्रचाराच्या तोफा आज थंडावत आहेत, पण मतदारांच्या मनातील प्रश्न अजून जिवंत आहेत. सोळा तारखेला हे स्पष्ट होईल की मुंबईकरांनी भावनिक मुद्द्यांना प्राधान्य दिलं की रोजच्या जगण्याशी जोडलेल्या प्रश्नांना. तोपर्यंत ही चर्चा इथेच थांबवते. मी कल्याणी, Sudarshan मराठीसाठी पाहत रहा, जागरूक रहा आणि मतदान नक्की करा.